नमस्कार मंडळी, मी Ratnakar Gaikwad तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलवर स्वागत करतो. तर मंडळी, मी आज एक नवीन कथा घेऊन आलोय आणि ती कथा सत्यकथा मानली जाते. ती कथा काय आहे, कशी आहे हे जाणून घेण्यासाठी मी या गावाला प्रत्यक्ष भेट दिली. ही कथा साधारणपणे अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीची असल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, ही कथा आहे एका पाटलांच्या सुनेची, जिने गावाला पिण्यासाठी पाणी नसताना केवळ आणि केवळ संपूर्ण गावाला पाणी मिळावं या एका उदात्त हेतूनं ती सती गेली होती. तिने आपला, आपल्या बाळाचा, आपल्या नवऱ्याचा तसेच घरच्यांचा विचार न करता आपला जीव अर्पण केला होता. तर हीच ती कथा सत्य घटना मानली जाते. ती नेमकी काय आहे हे सविस्तर सती गेलेल्या पाटलांच्या वंशजाकडून तसेच ग्रामस्थाकडून जी माहिती मिळाली ती मी आपल्यापर्यंत पोचवत आहे. यासाठी प्रत्यक्ष पाटलांचे वंशज गावात असून त्यांच्या वाड्यात जाऊन माहिती घेतली. बघा मंडळी, दुसऱ्यासाठी जीव द्यायला कोण तयार होतंय का हो? तर तुमचं उत्तर नाही असंच येईल. पण पूर्वी अशी मंडळी होती जी दुसऱ्याचं भलं करू इच्छित होती. पाटलांची सून गावासाठी जिने आपला जीव ओवाळून टाकला त्यांना आजही देवी म्हणून संबोधलं जातं. तर मंडळी, जास्त लांबड न लावता ही कथा काय आहे ती थोडक्यात पण सविस्तर पाहूया. ही कथा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील एका गावाची. या गावात खूप मोठा दुष्काळ पडला होता. जनावरांना, पशुपक्ष्यांना, माणसांना कोणालाही एक थेंबभरही पाणी प्यायला शिल्लक राहिले नव्हते. पशुपक्षी, जनावरे पाण्यावाचून तडफडून मरू लागली. माणसांचाही जीव कंठापर्यंत आला होता. या गावचे पाटील होते चिमाजी पाटील. त्यांनी गावकऱ्यांची तहान भागावी म्हणून आपली स्वतःची विहीरसुद्धा रिकामी केली. पण त्यांच्या विहिरीनेही शेवटी तळ गाठला. शेवटी करायचं काय असा प्रश्न गावच्या पाटलांनाही पडला. मग त्यांनी सातेरी डोंगराच्या खालील फोंड्या माळावर तलाव खोदण्याचा निर्णय घेतला. तलाव खोदण्यासाठी गावकऱ्यांनीही चांगली साथ दिली. पण नियतीच्या मनात काय वेगळंच होतं. काही केल्या तळ्यालाही पाणी लागना. पाटलांचा जीव गावकऱ्यांसाठी झुरू लागला. गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी चिमाजी पाटलांनी आपल्या नारळाच्या बागेतील नारळही फोडून कसाबसा त्यांचा तहान भागवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पडलेल्या दुष्काळामुळे गावकरी गाव सोडून जाण्याच्या तयारीत होते. पण पाटलांना एक विश्वास, श्रद्धा होती, ती म्हणजे त्यांच्या गावातील नीलकंठेश्वरावर.
तो एक ना एक दिवस नीलकंठेश्वर हा या गावची तहान नक्की भागवेल. पण तसं काही घडताना दिसत नव्हतं. सगळ्यांच्या नजरा आकाशाकडे आणि नीलकंठेश्वराकडे लागल्या होत्या. काहीतरी चमत्कार घडेल असं सर्वांनाच वाटत होतं. पाऊस पडून किंवा तळ्यातल्या मातीला किंवा कातळाला पाझर फुटून पाणी लागेल असं वाटत होतं. दिवसामागून दिवस जाऊ लागले, पण पाण्याचा एक थेंबही या गावात शिल्लक राहिला नाही. याबाबत असं सांगितलं जातं की असं बोललं जातं की एके रात्री चिमाजी पाटलांच्या स्वप्नात येऊन नीलकंठेश्वरांनी सांगितलं की गावातील जी कोणी ओली बाळंतीण असेल तिने या तलावाच्या ठिकाणी बाळासकट प्राणार्पण करावे, म्हणजे या तलावाला पाझर फुटेल. शेवटी पाटील पडले काळजीत. काय करावे पाटलांना कळेना. या गंभीर प्रश्नावर उत्तर म्हणून पडलेला दृष्टांत त्यांनी गावकऱ्यांसोबत खाजगीत बोलला आणि हे सर्व चिमाजी पाटलांचा मुलगा रावसाहेब पाटील यांची पत्नी अर्थात पाटलांची सून हौसा यांनी ऐकला. या कथेबाबत असंही सांगितलं जातं की एके दिवशी पाटलांच्या वाड्यावर बुवा आला होता. त्यानं पाटलांना सांगितलं की पाटलांच्या सुनेनं सती गेलं पाहिजे. ती सण ओली बाळातीन म्हणजे तिला नुकतंच बाळ झालेलं असावं. आणि हे पाटील आणि बुवांच्यातील बोलणं पाटलांची सून हौसा तिनं ऐकलं. हौसाबाई मोठ्या धीराच्या तसेच खंबीर होत्या. ही गोष्ट त्यांच्या मनाला लागली. गावासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी नीलकंठेश्वराचा दृष्टांत खरा करण्याचा ठरविला. एके दिवशी रात्री हौसाबाई यांनी घरातील नोकराला आपला निर्णय निर्धार सांगितला. त्यांनी नोकराकडून वचन घेतला, आपला निर्णय कोणालाही सांगू नये. एके रात्री हौसा यांनी घरातील नोकराला आपला निर्णय व निर्धार सांगितला. त्यांनी नोकराकडून एक वचन घेतलं की आपला निर्णय कोणालाही सांगू नये. शेवटी ठरल्याप्रमाणे नोकराने रात्रीच पाळणा तलावात नेऊन ठेवला. इकडे हौसा यांनी आपला बाळ, ज्याचं नाव भगीरथ ठेवलं होतं, त्याला घेऊन त्या भयान रात्रीच बाहेर पडल्या. बाहेर पडण्यापूर्वी त्यांनी रात्री झोपेत असलेल्या सासरे चिमाजी पाटील आणि नवरा रावसाहेब यांच्या पायावर पडून घर सोडून निघून गेल्या. त्या गेल्या त्या थेट तलावाच्या ठिकाणीच गेल्या. इकडे गेल्यानंतर छोटा बाळ भगीरथ रड रड रडत होता. त्याला झोपवण्यासाठी हौसा अंगाई गाऊ लागल्या.
आणि काय चमत्कार झाला म्हणता, जशा त्या अंगाई गाऊ लागल्या तसं तलावाच्या ठिकाणी मोठमोठे पाझर फुटू लागले, उमाळे फुटू लागले आणि चहूबाजूने तलावात पाणी साठू लागले. शेवटी तलाव भरला होता, पण पाटलांची सून व नातू हे एक जग सोडून गेले होते. तर मंडळी, ही सत्यकथा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील भेडसगाव या गावची. पाटलांची सून हौसा आणि नातू भगीरथ यांची पुण्याई भेडसगाव वासीय विसरलेले नाहीत. आता जी कथा मी तुम्हाला ऐकवली तीच कथा सध्या असलेल्या पाटलांच्या सुनेकडूनही ऐका.
दसऱ्याला आपली परडी निघते तिची खंडेनवमीला. ते गहू एक मापटं घेऊन त्याचा त्याचा दिवा तयार करायचा आणि त्यात ते मग लोक तेल घालतात दिव्यात त्या. मग ते इथनं आमच्या दारातनं परडी निघते ती तळ्यापर्यंत. ती संध्याकाळ तीनला चारला काढली की संध्याकाळी सात वाजताच ती परडी तळ्यात पुजते. आणि तिथनं पुढं मग ते ते काय जे बकरं आम्ही आटकोरी मेंढी देतो का नाही, ते मग मागं येऊनच त्याचा प्रसाद घ्यायचा असतो या. आधी ते सकाळी शिजवून त्याला ठेवायचं, पण त्याला हात बीत लावायचा नाही परत. संध्याकाळी परडी सोडून आल्यावरच ते प्रसाद घेतात. मग लोक आपले जेवतात, प्रसाद घेतात. पण लोक लोक भरपूर येतात.
सा
एवढ्या पाच सात गावातले लोक येतात.
काय
दंडस्थानं तरी नाही म्हटलं ते चार पाचशे दंडस्थानं असतात. लय लोक, लहान मोठी सगळी अशी दंडस्थानं आमच्या दारापासूनच जातात ती.
बरं, दंडस्थान म्हणजे नेमकं काय म्हणताय?
दंडस्थान म्हणजे असं पालथं पडून असे काठीनं रेगवडीत ते असं म्हणजे मोहरं जायचं असतं या.
हा, ते कुठंपर्यंत घालत जायचं?
तळ्यापर्यंत जायचं, तळ्यापर्यंत जायचं.
हा हा, तळ्यापर्यंत.
पण ते परडी मागं आणि ती लोक पुढं असतात.
हम्म
दंडस्थान काय लोटांग वांदे असते.
काय लोटंगाण घेतात अशी गडागडा असे लोटंगाण घेत तळ्यापर्यंत जातात. जसं माणूस बोललेला असतं का ना नवस, तसे ते करतात करतात.
श्रद्धे श्रद्धेपोटी काय काय लोक करतात.
हौसनं कोण कोण दोन दोन चार चार पाच पाच किलो असे तेल घालतात, एशेल तेल घालतात देवाला.
पाक देवाला देवाला
मग तो आम्ही दिवा वर्षभर तिला जाळतो आपलं तेल ते.
रात्रंदिवस.
रात्रंदिवस दिवा तो घालवायचा नाही, कायम लावायचा.
हम्म म्हणजे लोक जे तेल जे देतात ते तुम्ही ठेवता
तेल देते ते आम्ही आपलं देवाला वापरतो आम्ही कायम.
देवाला वापरायला.
कायमस्वरूपी, ती वात चालूच आहे.
हा, कायमस्वरूपी वात लावायची. काही जरी अडचण तिच्या ह्या कार्यक्रमाला आली तरी पण तो कार्यक्रम करावाच लागतो आम्हाला. जरी घरचं असलं तरी पण ते करायलाच लागते. तो दिवस आम्हाला चुकवून जमत नाही.
कोण वारलं काय झालं तरी तरी सुद्धा ते आम्हाला ते करावं.
हा, काय झालं तरी ते आम्हाला करायलाच लागते.
मग काय नाही, अशीच परंपरा आम्ही आपली चालवल्या पुढं. गावासाठी सती गेल्या, पाणी नव्हतं गावाला म्हणून आमचं आजच सासरं आहे नारळ फोडून पाणी देत होते लोकांनी.
अरे त्याचा असा कुठला सासरा कोणाला.
आणि मग त्याच्यावर असं एक बुवा आला, म्हाता आपली भविष्य सांगणारा आला. त्यांनी सांगितलं की असं असं पाटलाची सून सती गेली पाहिजे, वली बाळातीनच गेली पाहिजे. मग दहा बारा दिवसाची बाळातीन होती ती, आणि तिला काय कळून द्यायचं नव्हतं, अशी बाहेर बसून बोलत होती.
गावात
मग तिनं दाराची फळी पुढं करून तिनं ऐकलं आतनं की काय बोलते ते म्हणून. तर असं असं पण तिनं ते माहिती होऊन दिलं नाही. आपण तिच्या मनाला आपलं वाटलं की आपल्यासाठी आपण गेलो तर साऱ्या गावाला पाणी मिळेल म्हणून आपले तिनं रात्रीची तयारी केली. घ गडी होता घरात एक नोकरी नोकरी करायला आमच्यात होता आपला गडी.
गडे गडे.
मग त्या नोकराला तिनं सांगितलं की असं असं रात्रीचाच पाळणा नेऊन ठेवायला लावला, एक डांब ते आता बघितला असा तो डांब रावायला लावला, त्याला पाळणा बांधला. आणि मग रात्री भर बाराला ती सासऱ्याच्या पाया पडली, नवऱ्याच्या पाया पडली, झोपलेली ती तशीच होती तर.
झोपल्यावर
आणि तो गड्याला तेवढं माहिती होतं, तो होता तिच्या ह्यानं. मग तिनं बाळाला घेतलं आडवं, त्या दोघांच्या पाया पडली आणि घरातनं निघून गेली. निघून गेली ती एकदम तळ्यातच गेली ती.
अंगाई गायत गातच पाणी आलं.
आणि मग तिनं अंगाई गाया लागली, पाळण्यात बाळाला ठेवलं, तसं चारी बाजूनं पाण्याचं उमाळ सुटलं.
ज्या ठिकाणी हौसाबाई सती गेल्या होत्या त्या ठिकाणी पूर्वी पाटलांच्या घरातील नोकराने लहान बाळासाठी जो पाळणा उभा केला होता त्या पाळण्यासाठी एक मोठा खांब उभारला होता. तो खांब आजही या तलावात असल्याचं बोललं जातं. दोन हजार एकोणीस साली या तलावातील गाळ काढला होता तेव्हा हा खांब सापडला होता. या खांबाला सतीचा खांब तसेच बलिदानाचा खांब या भावनेतून ओळखला जातो. सध्या जो खांब आपण फोटो स्वरूपात पाहत आहोत त्याची उंची साधारणपणे बारा फूट इतकी आहे. त्यावर काहीतरी लिहिल्याची अक्षरेही आढळून आली आहेत. गावातील या तलावाला भवानी तलाव या नावाने ओळखले जाते. सुमारे दोनशे मीटर व्यासाचा हा भव्य तलाव पाहण्यासारखा आहे. ही कथा काही जणांनी ऐकलीही असेल, तरीही या घटनेला पुन्हा एकदा नव्याने उजाळा देण्याचा मी प्रयत्न केला आहे.
नमस्ते, माझं नाव प्रवीण आनंदराव पाटील. मी चिमाजी पाटील यांचा वंशज. ह्या तळ्याचा इतिहास असा आहे की तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या गावाला पाणी प्यायला नव्हतं. बाकी या तळ्याला फार इतिहास मोठा आहे. मला पण एवढा माहिती नाही, पण जसा माहिती आहे तसा मी तुम्हाला सांगतोय. तळ्याला वर्षातून तळ्यावरती एक परडीचा सोहळा असतो, मोठा असतोय. तीनशे साडेतीनशे दंडस्थान असतात. लोक श्रद्धेपोटी देवाला तेल वाहतात. मोठा कार्यक्रम असतोय, हजार बाराशे लोक तरी देवाला येतात.
जास्त.
जास्त पण भरपूर लोक येतात.
त्या टायमाला अशी अवस्था होती, गावात प्यायला पाणी नव्हतं. साधं मान पाहुणा जरी आला तर त्याला नारळातलं पाणी प्यायला देत होते. तेव्हा कोणतरी साधू आले नवनाथापैकी एक, त्यांनी तळ्यावरती बसून भाकरी खाल्ली आणि पाणी मागितलं तर कोणी पाणी दिलं नाही. तेव्हा तळ्यावर त्यांनी कसं काय त्यांना पाणी लागलं ते पण काय आपल्याला एवढं माहीत नाही, पण ते पाणी पिऊन गेले आणि तेव्हा दृष्टांत दिला चिमाजी पाटलांना की तुम गावातील कोणी ओली बाळंतीण असेल ती सती गेली तर तुमच्या तलावाला कायम पाणी लागून राहणार. मग हे गावातील त्यावेळी कोणी तयार झालं नाही. तेव्हा स्वतः चिमाजी पाटील यांची सून हे आपल्या पंधरा दिवसाचं मूल घेऊन या तळ्यात सती गेलेली आहेत.
आणि ती अंगाई गीत म्हणत म्हणत असतानाच ती पाण्याचा
जर
हो, अंगाई गीत
हो पाण्याचं
उमाळ सुटलं ना.
म्हणत म्हणत असतानाच पाणी उमाळलं होतं ते त्यावेळेला.
महत्व
हा, म्हणजे ते दृष्टांत खरा ठरला म्हणायला.
आता जर खरा ठरला,
खरं.
हा.
आता जर देवदयनं तलावातलं जर सगळं पाणी काढलंच, अशी जर साफसफाई करायला तर तुम्हाला बघायला भेटेल.
हम्म.
होय, तर ते काय आता कसं आहे माहिती आहे का, ह्याचं थोडे दिवस जास्त दिवस लागते त्याला पाणी काढायला, भरपूर दिवस लागतात.
हम्म.
आणि आत्ता चालू केले कारण का पावसाळा आता एक दोन महिने महिना होईल चालू, त्यापर्यंत पाणी निघालं तर तुम्हाला बघायला भेटेल ते खांब वगैरे काय असेल ते देवाचं, देवीचं खांब वगैरे, आम्ही देवीच म्हणतो, ते भेटतील बघायला आपल्याला.
हम्म.
तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं लाकूड अजून आहे तसं तलावात आहे.
अजून आहे तसं आहे.
आणि पहिलं जे हे केलेलं आहे ते पाणी जायचं सगळं ह्याच्यात आहे.
खांब.
म्हणजे तो जार आहे इथं केलेला, इथनं खालनं पाणी जाण्यासाठी पण केलेलं आहे.
आणि ॲटोमॅटिकली पाणी हॉल आता सोडला ते पाणी कंप्लीट पूर्ण खाली जाऊ जाऊ शकते, नदीला भेटते पाणी.
होय.
हो हो,
हो, हे पण इथं बांध पहिल्या बांधलेलं आहे.
शाहू महाराजांच्या काळातला चेंबर बांधलेला इथं खाली
हम्म.
तो पण सगळं तुम्हाला बघायला भेटेल. पण आता पाणी चालू आहे का बंद आहे? आता
बंद आहे,
बंद आहे, संध्याकाळचं चालू करते.
सध्या आता बंद केले, कारण का संध्याकाळचं चालू करते. जास्त लोकांचं शेती वगैरे आता लोकांचे नुकसान जास्त होते म्हणून ते संध्याकाळचं चालू करायला चालू केले आता.
नुकसान होतं.
त्यामुळे थोडे आता हे कमी झालं नाही, पाणी भरपूर असते.
पाणी इथंपर्यंत होतं, ते आता खाली गेलं इथं.
पाणी भरपूर म्हणजे भरपूर असते. उन्हाळा एवढा कडक असला तरी पाणी भरपूर असते. म्हणजे आम्हाला ही देवी गेल्यापासून या भेडसगावला पाण्याची काही कमतरता अजून तरी भासलेली नाही आणि भासणार पण नाही, जोपर्यंत तलाव आहे तोपर्यंत आमचा.
तर मंडळी, या तलावाला मी बऱ्याच वेळा भेट दिलेली आहे. तेव्हा गावातील लोकांच्याकडून जी माहिती मिळाली आहे ती तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून पोहोचविण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने मला माफ करावे. तसेच आपणालाही याबद्दल काही अधिक माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा व्हिडिओ आवडला असेल तर महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.